नमस्कार, मी वैशाली. Vaishali's Recipe आपलं सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण आपल्या आजच्या रेसिपीमध्ये ragda patties करणार आहोत. Ragda pattiesचा Ragda करण्यासाठी आपण रात्रभर सफेद वाटाणे भिजवून घेतलेले आहेत आणि हे 2 ते 3 वेळा पाणी घालून धुवून देखील घेतलेले आहेत. भिजलेले सर्व वाटाणे कुकरच्या डब्यामध्ये असे काढून घ्यायचे. आता या वाटाण्यांमध्ये थोडंसं हिंग घालायचं, त्याचबरोबर थोडीशी हळद. हळद घातल्यामुळे वाटाण्यांचा रंग बदलतोच आणि त्याचबरोबर हळदीचा छान फ्लेवर देखील वाटाण्यांमध्ये उतरतो आणि चवीपुरतं मीठ. आता ही झाली आपली रगड्याची तयारी. पॅटीस करण्यासाठी आपण बटाटे धुवून घेतलेले आहेत. आपण घेतलेले बटाटे देखील पाण्याने स्वच्छ धुवून असे कुकरच्या भांड्यात काढून घ्यायचे. बटाटे बुडतील इतकंच पाणी या भांड्यामध्ये घालून घ्यायचं. आपण घेतलेल्या बटाट्यांमध्ये देखील मीठ घालायचं. असा कुकर घ्यायचा आणि या कुकरमध्ये ग्लासभर पाणी घालून घ्यायचं. तुमच्याकडे अशी जाळी असेल तर ती कुकरमध्ये ठेवायची. वाटाणे यामध्ये ठेवायचे आणि त्याचबरोबर बटाटे देखील. आपल्या कुकरला असं झाकण लावून घ्यायचं आणि या कुकरच्या मीडियम फ्लेमवर 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. आता ragda patties करण्यासाठी आपल्याला 2 चटण्या लागणार आहेत. एक म्हणजे आंबट गोड चिंचेची चटणी. आंबट गोड चिंचेच्या चटणीची Recipe आपली याआधी झालेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तिची लिंक देखील शेअर केलेली आहे. आता आपण करणार आहोत ग्रीन चटणी. ग्रीन चटणीसाठी मी इथे कोथिंबीर घेतलेली आहे आणि कोथिंबीरच्या अर्ध्या प्रमाणात स्वच्छ धुवून पुदिना घेतलेला आहे आणि 2 डार्क हिरव्या मिरच्या या चवीला तिखट असतात. त्याचबरोबर अद्रकचे तुकडे, थोडंसं काळं मीठ आणि लिंबाचा रस. यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून हे सर्व साहित्य आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही अशी आपली ग्रीन चटणी करून तयार आहे. आपली चटणी करेपर्यंत कुकर देखील थंड झालेला आहे. आपले बटाटे छान शिजलेले आहेत आणि त्याचबरोबर वाटाणे देखील. आपण शिजलेले वाटाणे असे बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपला वाटाणा अगदी मऊसूद शिजलेला आहे. या वाटाण्याचा जरी आपल्याला Ragda करायचा असेल तरीही सगळे वाटाणे स्मॅश करायचे नाहीत, अर्धे वाटाणे अख्खेच ठेवायचे.
पाहू शकता आपले वाटाणे सहज स्मॅश होत आहेत. Ragda करायचा आहे त्यामुळे वाटाणे असे चमच्याने रगडून घ्यायचे. आता यामध्ये मी कोमट पाणी ॲड करत आहे, कारण आपले वाटाणे ऑलरेडी गरमच आहेत, त्यामुळे मी जास्त गरम पाणी घेतलेलं नाही. तुम्हाला जर हा Ragda एखाद्या भांड्यामध्ये काढून त्यामध्ये पाणी ॲड करून जर गरम करायचं असेल तर तुम्ही तसं देखील करू शकता. पाणी मिक्स करून स्मॅश केलेला Ragda यामध्ये ॲड करायचा. वाटाणा छान शिजून दाणेदार Ragda देखील तयार आहे. तुम्हाला जर रगड्याला फोडणी द्यायची असेल तर तुम्ही तसंही करू शकता. आता आपण उकडलेले बटाटे सोलून घेणार आहोत. सर्व बटाटे सोलून झालेले आहेत. पॅटीस करण्यासाठी बटाटे असे स्मॅश करून घ्यायचे. आपला बटाटा स्मॅश करून झालेला आहे. आता यामध्ये थोडंसं लाल तिखट, Chaat मसाला, काळं मीठ. मीठ घालताना थोडं प्रमाणातच घालायचं, कारण आपण बटाटे शिजताना मीठ घातलं होतं. आणि आमचूर पावडर. सर्वात महत्त्वाची आणि माझी आवडती म्हणजे बारीक चिरून कोथिंबीर. आता हे सर्व साहित्य मिक्स करा. सर्व साहित्य मिक्स करून झाल्यावर आपल्या बटाट्याचा असा गोळा होत आहे, म्हणजेच हे अजिबात सैल नाही. आपला पॅटीस जास्त जाड करायचं नाही, सहज वळला जातो. मी पॅन गरम केलेला आहे आणि यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आणि ते असं स्प्रेड करायचं. तेल स्प्रेड करून झाल्यावर यामध्ये बटर ॲड करायचं. तेल ॲड केल्यामुळे आपलं बटर करपत नाही. तुम्हाला तुपाचा वापर करायचा असेल तर तुम्ही तुपाचाही वापर करू शकता. यामध्ये अशी आलू टिक्की ठेवायची.
टिक्की एक साईडने फ्राय झाली की दुसऱ्या साईडला अशी पलटून घ्यायची आणि दोन्ही साईडने व्यवस्थित शॅलो फ्राय करायची. पाहू शकता आपली आलू टिक्की दोन्ही बाजूने क्रिस्पी फ्राय करून झालेली आहे. असा Ragda घ्यायचा, यावर पुन्हा असा Ragda घालायचा, थोडीशी गोड चटणी, आवडीनुसार ग्रीन चटणी, बारीक चिरून घेतलेला कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर, थोडंसं वरून लाल तिखट, Chaat मसाला आणि अशी शेव. आपलं ragda patties करून खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर आपली आजची Recipe आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा आणि ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये नक्की सांगा तुमची Recipe कशी झाली.